प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 25 मार्चच्या भागामध्ये मुक्ताच्या डोळ्यामध्ये अगदी निस्तेजपणा आलेला असतो, कारण सईला घेऊन सावनी निघून गेलेली असते आणि सागर म्हणतो काय बघताय? यावरती मुक्ता सांगते ही होळीची पेटलेली आग कशी निस्तेज झालेली आहे ना, ज्वाला गगनाला भिडत असताना अचानकपणे विझल्यात, त्याच विझलेपणा मला तुमच्या डोळ्यात दिसतोय, मी माझं प्रॉमिस पूर्ण करू शकले नाही. यावरती सागर म्हणतो काय बोलताय, तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण केलेलं आहे आणि आमच्या डोळ्यामध्ये कुणाच्याही हा असला विझलेपणा नाही आहे, तुम्ही काहीही असा मनात विचार आणू नका. उलट आम्हाला सईसोबत होळीला इकडे खेळता आलं किंवा होळीला इथे आम्हाला सईच्या सोबत वेळ घालवता आला, यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट कोणती आहे? आमच्या कुणाच्याही मनात असा विझलेपणा नाहीये, उलट आम्हाला सई मिळाल्याचा आनंदच आहे. तुम्ही उगाच स्वतःला हे लावून घेऊ नका, मनाला बिलकुल असं लावून घेऊ नका की आम्ही तुमच्यावरती रागवलोय किंवा तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण केलेलं नाहीये, तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण केलेत. यावरती आता मुक्ताचा चेहरा खुलतो आणि ती म्हणते खरं सांगू का, आणि उद्यासुद्धा सावनी रागाने का होईना पण सईला घेऊन इकडे येणारच आहे आणि त्यामुळे आपल्याला तिच्यासोबत धुलवडीचा पण खेळ खेळता येणार आहे. सागर म्हणतो मग यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट ती कोणती असणार आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःला अजिबात वाईट वाटून घेऊ नका. या सगळ्यामध्ये ना आपण आता छानपैकी एन्जॉय करायचं आहे उद्याची धुळवडसुद्धा, आणि मला खात्री आहे की तुम्ही तुमचं खरं प्रॉमिस एक ना एक दिवस पूर्ण करणार म्हणजे करणार. इकडे सगळ्यांनाच वाईट वाटत असतं जे काही सावनी वागत असते, त्यामुळे मुक्ताला होणारा त्रास बघून. मग फायनली मुक्ताची कळी खुलते आणि त्यानंतर मग आता मुक्ता घरी येते. दुसऱ्या दिवशी सकाळी धुळवडीचा कार्यक्रम असतो. मुक्ता आता आई एकविरेकडे प्रार्थना करत असते, काहीही झालं ना तरी धुळवडीच्या कार्यक्रमाला आता लवकरात लवकर सईला इकडे येऊ दे आणि सगळ्या घरच्यांना पुन्हा एकदा छानपैकी एकत्रितपणे धुळवड साजरी करायला मिळू दे असं आई एकविरेकडे ती प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता सागर उठतो. सागर उठल्यावरती तो विचार करतो, माझ्या आयुष्यामध्ये रंग भरणारी ही मुक्ता, हिला आज मी पहिल्यांदा रंग लावणार आहे आणि तिच्याकडून रंग लावून घेणार आहे असं म्हणत सागर उठतो आणि उठल्यावरती तो इकडे तिकडे मुक्ताला पाहायला लागतो, पण मुक्ता कुठेच नसते. मग आता सागर विचार करतो, नाही नाही त्या कुठे आहेत ते मला बघितलंच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आता मला कुठे आहेत ते बघून त्यांना रंग लावला पाहिजे. म्हणून तो वॉशरूमपासून सगळीकडे मुक्ता मुक्ता करत फिरतो, जेणेकरून मुक्ताला पहिला रंग तो लावू शकेल. रंगांच्या थाळ्या भरलेल्या असतात आणि आता त्यातलाच रंग घेऊन तो मुक्ताच्या इथे येतो आणि तिला सांगायला लागतो, काहीही झालं तरी पहिला रंग मीच तुम्हाला लावणार. पण मुक्ता काही त्याच्याकडून रंग लावून घेत नाहीये. मुक्ता या सगळ्यामध्ये आता रंग लावून घेण्याच्या ऐवजी तिकडून पळून जाते आणि पळून गेल्यावरती मग आता इकडे सागर सांगायला लागतो, असं काय करताय, मला पहिल्यांदा तुम्हाला रंग लावायचा आहे. यावरती मुक्ता म्हणते, लावा ना, मी नकार कुठे दिलाय, पण लावायला पाहिजे तर ते आत्ताच्या आत्ता लावण्याची काहीच गरज नाहीये ना, अख्खा दिवस पडलाय की आपल्याला रंग लावण्यासाठी, त्यामुळे तुम्ही अख्ख्या दिवसात कधीही रंग लावा, मी तुमची वाट पाहते आहे असं म्हणत मुक्ता आता दिवसभराचा वेळ देते आणि दिवसभराच्या वेळामध्ये मला रंग लावा.
असं कन्फर्मपणे सागरला सांगते. पण सागर काही ऐकत नाही. तो मुक्ताच्या मागे धावत धावत तिला रंग लावण्यासाठी फिरत असतो. मुक्ता मात्र त्याला आता हातात काही येत नसते. दोघांचा लपाछपीचा हा खेळ चालू असतो. दोघं एकमेकांशी लपाछपी म्हणजे एकमेकांना या सगळ्यामध्ये आता रंग लावू न देत असताना सागर म्हणतो, ठीक आहे, मग तुम्हाला दिवसभरात काहीही झालं तरी मी रंग लावणार म्हणजे लावणार, असं म्हणत दोघंजण एकमेकांशी एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. एकमेकांच्या डोळ्यामध्ये पाहत असतात आणि एकमेकांना आता छानपैकी बघत असतात. त्याच वेळेला तिकडे येते ती म्हणजे इंदिरा. इंदिरा आल्यावरती इकडे लगेचच मुक्ता सागरला खूण करून सांगायला लागते की मम्मी आल्यात, मम्मी आल्यात, पण सागराचं काही लक्ष नसतं. आणि इंदिरा म्हणते, वा वा, झालं, राजा राणीचा रोमांस सुरू झाला तुमच्या, असं म्हणत इंदिरा आता त्याला आता रंग लावायला लागते. त्यावरती त्याला रंग लावल्यावरती ती आता मुक्ताला सुद्धा रंग लावते. त्यावरती मुक्ता रंग लावून घेत नाही आणि मुक्ता सांगायला लागते की मम्मी, मला ना तिकडे जायचं आहे ना गोदा म्हणून सईकडे, त्यामुळे आत्ता रंग लावला तर उगाचच तिकडे गडबड होईल, मग सावनीला वगैरे काही संशय येईल, म्हणून आत्ता सध्या मला रंग लावू नका, असं म्हणत आता ती रंग लावण्यासाठी नकार देते. त्यावरती इंदिरा म्हणते, ठीक आहे, तू तिकडे जातेस तर तुला काही मी रंग लावत नाही. मग इंदिरा तिला रंग लावत नाही, पण सागराला रंग लावते. सागर तिचा आशीर्वाद घेतो. दोघंही तिचा आता आशीर्वाद घेतात आणि त्यानंतर मग मुक्ता गोदा बनण्यासाठी जाते. तोपर्यंत इकडे आता सागर तिच्याकडे पाहतच असतो. मुक्ता इशारा करते रंग लावायचं पेंडिंग आहे म्हणून. तोपर्यंत इकडे सावनीने कोमलला युक्ती दिलेली असते. कोमलला युक्ती देऊन सावनी आता या सगळ्यामध्ये तिला सांगत असते की हे बघ, तुला जर का मिहिकाला धडा शिकवायचा असेल तर तिच्यावरती रंगांचं पाणी उधळायचं नाहीये, तर तिच्यावरती तू आता हे तिखटाचं पाणी उधळायचं आहे. हे तिने आयडिया दिलेली असताना कोमल तेच करत असते. मग सावनी तिकडे येते आणि काय ग कोमल, काय करत आहेस? यावरती आता सांगायला लागते कोमल, तुम्ही जी काही मला युक्ती दिली होतीत ना ती युक्ती मी अंमलात आणली आहे, असं म्हटल्यावरती मग आता सावनी म्हणते, म्हणजे कोणती युक्ती? मी तर तुला खूप युक्त्या दिल्या होत्या. यावरती ती सांगायला लागते, तुम्ही सांगितलं होतं ना की तिला रंगाच्या पाण्याने नाही तर तिखटाच्या पाण्याने रंगव, तर मी तेच करणार आहे, मी तिला तिखटाच्या पाण्याने रंगवणार आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी सांगते, ते ठीक आहे, तू माझी युक्ती वापरतेस इथपर्यंतची गोष्ट ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये आता तुला एक गोष्ट कळली पाहिजे की या वेळेला आपण दुसऱ्याचं तोंड भाजतोय तिखटानी, त्याच वेळेला आपण स्वतःचे हात भाजू द्यायचे नाहीयेत तिखटानी, ही गोष्ट लक्षात ठेव, असं म्हटल्यावरती मग आता कोमल म्हणते, नाही, माझे हात एक वेळेला भाजले ना तरीसुद्धा चालणार आहे, पण या सगळ्यामध्ये मी आता तिने तोंड भाजल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, असं म्हणत मग मात्र इकडे कोमल इतकी ईर्ष्येने पेटलेली असते की कोमलला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा आता आपण ईर्ष्येने ह्या बदला घ्यायचा, मिहिकाला भाजायचं इतकंच तिला माहिती असतं, बस, बाकी तिच्या डोक्यामध्ये काही काही चालू नसतं.
मग त्याच वेळेला इकडे तिखटाचं पाणी करून मिहिकाच्या अंगावरती ओतण्यासाठी ती आता चाललेली असते. त्यावेळेला तिला आता सावनी सांगते, अजिबात सोडू नको, आपला बदला आपण पुरेपूर घ्यायचा असतो. असं म्हणत असताना इकडे आता कोमल ते तिखटाचं पाणी करते आणि मिहिकाच्या तोंडावरती ते तिखटाचं पाणी आता टाकण्यासाठी चाललेली असते. तोपर्यंत इकडे आता सागर आणि सगळेजण कोळी कुटुंबीय ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेले असताना त्याच वेळेला तिकडे आता लकी सांगायला लागतो, काय रे दादूस, तुला तरी या सगळ्यामध्ये आता माहिती असतं का की वहिनी कधी काय प्लॅन करणार आहे, कुठे, तो तुला काहीच माहीत नसतं ना? यावरती मग आता सांगायला लागतो सागर, असं कसं? नाही नाही, त्या मला सगळा प्लॅन सांगत असतात, माहिती आहे का तुला? मला सगळा प्लॅन त्यांचा माहिती असतो. यावरती इंदिरा म्हणते, हो काय, नवसाचा प्लॅन माहिती होता काय तुला? असं म्हटल्यावरती इकडे लगेच सागर म्हणतो, नाही नाही, म्हणजे नवसाचं मला खरंच काही माहिती नव्हतं. यावरती इंदिरा सांगते, मी सुद्धा नवस केला होता, नऊ नऊ मडकी मी सुद्धा माझ्या डोक्यावरती घेऊन आता त्या होळीच्या भोवती गोल गोल फिरले होते. मिनीनं नवस केला होता, त्यावेळेला सागऱ्या मला तू झालास. असं म्हणत ती आता सगळ्या पद्धतीने आपल्या जुन्या आठवणी न उजाळा देत असते. आणि त्याच वेळेस सागर सांगत असतो की मुक्ताने हा नवस केला होता तो आदित्य आणि सईसाठी. आदित्य आणि सई यांना उदंड आयुष्य लाभू दे, ते या घरामध्ये परत येऊ दे आणि या घरात परत येऊन त्यांना आता छानपैकी इकडे आपल्यासोबत राहता येऊ दे, या कारणासाठी आता यांनी केला होता नवस. असं म्हटल्यावरती इकडे इंदिरा सांगते, मुक्ताच्या डोक्यामध्ये सतत सई आणि आदित्य यांचा विचार असतो. सागर म्हणतो, हो, आत्तासुद्धा त्या तेच विचार करत असतील की कशा पद्धतीने सई आणि आदित्यसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे किंवा सई आणि आदित्य यांच्यासाठी काहीतरी करता येईल. यावरती इंदिरा म्हणते, खरंच गुणाची आहे माझी सून, पण काही झालं ना तरी आता धुळवडीला इकडे येणार आहे ना ती, धुळवडीला ज्या वेळेला ती सावनी इकडे येणार आहे ना त्यावेळेला त्या सावनीला असा धडा शिकवीन ना की ती सावनीच्या म्हणजे मी आता बघ काय करते ते. त्यावरती मग आता इकडे सागर म्हणायला लागतो, मम्मी तुझ्या मनात तरी काय आहे? त्यावरती इंदिरा म्हणते, मनात मनात म्हणजे खूप गोष्टी आहेत, पण आता काय करणार आहे माहिती आहे मी? मी ज्या वेळेला सावनी इकडे येईल ना त्यावेळेला तिच्या दारूमध्ये ना मी आता भांग मिसळणार आहे, म्हणजे दारूची नशा, भांगेची नशा, आणि तू बघ तिला आता कसा धडा शिकवते ते, तिला येऊ दे फक्त इकडे. असं म्हणत इंदिराच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळाच प्लॅन असतो आणि इंदिरा या सगळ्यामध्ये आता चावणीच्या दारूच्या ह्याच्यामध्ये भांग मिसळण्याचा प्रयत्न करणार असते, जेणेकरून भांग मिसळल्यावरती तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ती नशेमध्ये असेल आणि जेव्हा ती नशेमध्ये असेल त्यावेळेला तिला आता या सगळ्यामध्ये सईसोबत रंग खेळता येईल. आणि ती सांगते, तिला नशेमध्ये आपण झोपवून टाकायचं, तिला नशेत झोपवलं ना की आपण एक काम करायचं, आपण सईसोबत मनसोक्तपणे आता तो खेळ खेळायचा आहे रंगांचा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ही युक्ती सगळ्यांनाच आवडते आणि युक्ती आवडल्यावरती मग आता सगळेजण खुश होतात आणि सगळेजण विचार करायला लागतात, चला चला हे सावनीसोबत केलं ना तर हे खूप भारी होणार आहे आणि सावनीला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे आपल्याला भांगेच्या नशेत ठेवता येईल. इंद्राची युक्ती आता सगळ्यांना आवडल्यामुळे आता इकडे सागर म्हणतो, मम्मी तू तर दरवेळेला काही ना काहीतरी भारीच युक्त्या करत असतेस, बरोबर आहे, आपल्याला सईसोबत सगळ्यांना आता खेळायला जर का मिळालं तर ही गोष्ट तर चांगलीच आहे ना, असं म्हटल्यावरती सगळेजण खूप खुश होतात आणि आता इकडे सईची वाट पाहत असतात. सईला या सगळ्यामध्ये आता त्यांना रंग लावायचा असतो आणि सईसोबत त्यांना रंगपंचमी खेळायची असते. तोपर्यंत सई इकडे झोपी गेलेली असते. सईवरून कितीही दाखवत असली की ती मुक्ताचा राग करते किंवा तिला मुक्तासोबत राहायचं नाहीये, मुक्तासोबत रंग खेळायचं नाहीये, तरी सईच्या मनामध्ये मुक्ताविषयी असलेली प्रेम आपुलकी माया ही तसूभर सुद्धा कमी झालेली नसते. सईला या सगळ्यामध्ये कधी एकदा मुक्ता येते, मुक्तासोबत खेळतोय रंग असं झालेलं असतं आणि या सगळ्यामध्ये सई वाट पाहत असते मुक्ताची आणि स्वप्नात सुद्धा ती तेच पाहत असते की मुक्ता तिच्या जवळ येते आहे, मुक्ता तिला रंग लावते, ती आणि मुक्ता एक टीम आहे आणि दोघी जणी टीम बनून खेळत आहेत आणि सागर त्यांना रंग लावतोय. त्यावेळेला सई सांगत असते, पप्पा काही झालं ना तरी माझी आणि मुक्ताईच्या टीमला कुणीही हे करू शकत नाही, कळतंय का तुम्हाला? माझी आणि मुक्ताईची एक टीम आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा आमची टीम काही तोडू शकत नाही. सागर म्हणतो, तुमची टीम मला तोडायची पण नाहीये, मी कशाला तुमची टीम तोडीन, असं म्हटल्यावरती दोघी जणी छानपैकी रंग खेळत असतात आणि मुक्ता सुद्धा आता तिच्यासोबत रंग खेळत असते. त्यावेळेला मुक्ता सांगत असते, ये सई माऊ माझ्या मिठीत ये, ये सई माऊ, असं म्हटल्यावरती सई आता इकडे मुक्ताला हात देऊन मुक्ताई मुक्ताई घे ना मला मिठीत असं झोपेत सुद्धा आता बोलत असते. हे सगळं चालू असताना आता त्याच वेळेला इकडे गोदा येते आणि इकडे सईने हात वरती करून ती आता इकडे पाहत असते आणि मला घे ना मिठीत, घे ना मुक्ताई, मला मिठीत घे ना मुक्ताई असं म्हणत असते. हे सगळं चालू असताना तिकडे गोदा येते आणि गोदा म्हणते, काय ग माझं चिमणी मिस करते का तिच्या मुक्ताईला? यावरती सई सांगते, नाही मी नाही मिस करत आहे. त्यावरती इकडे सांगायला लागते गोदा, आपण काय करायचं माहिती आहे, तुझ्या घरी जायचं आहे ना, मग तुझ्या घरी तुझ्या घरच्यांना सगळ्यांना भेटायचं आहे आणि तुझे घरचे या सगळ्यामध्ये ज्या वेळेला तुला भेटतील ना त्याच वेळेला तुला आता लक्षात येईल की तुझ्या घरच्यांचं तुझ्यावरती किती प्रेम आहे ते, त्यामुळे तू कोणतीही काळजी करू नकोस हा बाळा, सगळं सगळं ठीक होणार आहे असं म्हणत इकडे आता गोदा तिला समजवत असते आणि गोदा या सगळ्यामध्ये तिला आता बोलत असते. हे सगळं चालू असताना तिकडे आता दोघी एकमेकींशी बोलत असताना तिकडे सावनी येते. सावनी आल्यावरती इकडे गोदा तिला रंग लावण्यासाठी जाते. ज्या वेळेला गोदा तिला रंग लावायला जाते त्यावेळेला चिडलेली सावनी आता सांगायला लागते, हे बघे तुझी एवढी हिंमत की तू मला रंग लावू शकशील, मला रंग लावण्याची तुझी हिंमतच कशी झाली, तू या सगळ्यामध्ये आता माझ्या बरोबरी करायला निघालेली आहेस का? यावरती मग इकडे गोदा सांगते, का काय झालं? त्यावरती इथे सांगायला लागते लगेचच सावनी, एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सगळ्यामध्ये आता मला रंग लावू शकत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी तुला जी गोष्ट सांगते ती ऐक, मी कधीही हर्बल गोष्ट रंग लावते, हे असले फालतूचे रंग मी काही लावत बसत नाही, मला फक्त हर्बल रंग लागतात. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच ही गोदा सांगायला लागते की ठीक आहे पॉपकॉर्न मॅडम, मग मी हर्बल रंग विकत आणते, हर्बल रंग विकत आणले की ते रंग मी तुम्हाला लावेन, चालेल का? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे लगेच सांगते आता सावनी, नाही नाही काही गरज नाही आहे, इतकं पण हे करायची गरज नाही आहे, मला काही हर्बल रंग वगैरे आता तयार करायचे नाही आहेत आणि लावून पण घ्यायचे नाहीत. तू एक काम कर, तू ताबडतोब सईला तयार कर, मला क्लबमध्ये जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सावनीला मुक्ता सांगते, असं काय म्हणताय तुम्ही, तर त्या सागर आणि मुक्ताच्या घरी चाललात ना, म्हणजे त्या मुक्ताला चांगला धडा शिकवा हां, जरा जास्तच पोट्टी उडून राहिलेली आहे. यावरती सावनी म्हणते तिला धडा तर मी शिकवीन, पण आत्ता सध्या तिच्या घरी मी काही चाललेली नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, असं कसं, तुम्ही तर तिला घाबरलात, मग तिला घाबरलात असं वाटेल ना, मग तुम्ही तिला का लय घाबरून राहिलात? काही घाबरायचं तिला कारण नाहीये, ती मुक्ता आहेच थोडी नकचडी, पण तुम्ही असं घाबरू नका तिला. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिच्या नाकावरती टिचून तिकडे जा आणि तिला या सगळ्यामध्ये सांगा ना, तिला सांगा की काही झालं तरीसुद्धा सई तुमच्या बाजूने आहे, सई काही तिच्या बाजूने नाहीच आहे. ही गोष्ट जर तुम्ही सांगितलीत तर मजा येईल ना. यावरती सावनी सांगते, मला तिच्यासोबत काही हे करायचं नाहीये, तिला मी काल बोलून आले होते ना, काल तिला सांगितलं होतं की मी या सगळ्यामध्ये तिकडे येते आहे खेळायला म्हणून तुझ्या नाकावरती टिचून, पण आता मी या सगळ्यामध्ये अजिबात तिकडे जाणार नाहीये आणि त्यांना या सगळ्यामध्ये आता तसंच ठेवायचं आहे मला. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी त्यांना वाट बघत तिकडे तसंच ठेवणार आणि मी आता क्लबमध्ये चाललेली आहे, रंगांचा क्लब असतो त्या ठिकाणी. असं म्हणत ती आता सईला तयार करायला सांगते. आता सईला सुद्धा क्लबमध्ये जायचं नसतं, तर सईला सुद्धा जायचं असतं ते म्हणजे आपल्या जुन्या घरी खेळायला. त्यामुळे आता इकडे मुक्ता विचार करायला लागते, हे काय नवीन. आता त्यावरती सई तिकडे येते. सई आल्यावरती सई सांगायला लागते की मला या सगळ्यामध्ये ना माझ्या नवीन जुने फ्रेंड्स आहेत ना तिकडेच होळी खेळायला जायचंय. यावरती सावनी तिला सांगायला लागते, बिलकुल नाही, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुला आता बिलकुल कुठे जाता येणार नाहीये, तुला इथेच राहायचं आहे. त्यावरती सई म्हणते, असं काय करतेस, मला त्या घरी जाऊ दे ना. त्यावरती मग आता सांगायला लागते इकडे तिला मुक्ता की तुम्ही एक काम करा ना पॉपकॉर्न मॅडम, तिकडे जा, त्यांच्या नाकावर टिचून या. यावरती मग आता सांगते इकडे सई सांगायला लागते, मम्मा चल ना आपण तिकडे जाऊया. त्यावरती सावनी म्हणते, बिलकुल नाही, मी त्याला असंच ह्याच्यात ठेवणार आहे की काही झालं तरीसुद्धा आम्ही तिकडे येतोय, पण आम्ही तिकडे येणारच नाही आहोत, आम्ही या सगळ्यामध्ये आता जाणार ते म्हणजे क्लबमध्येच. बघू दे वाट त्यांना, त्यांना वाटेल की मी तिकडे येते, पण त्यांना वाट बघायला लावून मी तिकडे न जाण्याचाच प्लॅनिंग करत आहे. असं म्हटल्यावरती आता सई खूप उदास होते. सई ज्या वेळेला उदास होते त्याच वेळेला इकडे आता लगेचच गोदा तिला सांगायला लागते, हे बघ क्लब तर कप, काहीच हरकत नाहीये. आपण या सगळ्यामध्ये क्लबमध्ये जाऊया ना, क्लबमध्ये जाऊन सेलिब्रेट करूया, काहीही हरकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती सईला सांगायला लागते, आपण ना क्लबमध्ये हा सेलिब्रेट करूया. आणि मुक्ता विचार करते, ठीक आहे, हिला जर का क्लबमध्ये न्यायचं आहे ना सईला तर नेऊ दे, मी सुद्धा क्लबमध्येच जाणार आणि मी सुद्धा क्लबमध्ये जाऊन हे सेलिब्रेट करणार, बाकी सगळ्यांना घरच्यांना सुद्धा तिकडेच बोलवणार. असं म्हणत मग आता इकडे ती सांगायला लागते, हे बघ, तुझी मम्मा आपल्याला क्लबमध्ये तर क्लबमध्ये पण घेऊन चालले की नाही, जर का ती आपल्याला कुठेतरी घेऊन चालले तर आपण तिकडे जाऊन आता होळी खेळायची आहे, मी पण तुझ्यासोबत येणार. आता मुक्ता एकटेच नाही तर ती सागरला सुद्धा वेश बोलवून आता इकडे सईसोबत होळी खेळायला बोलवते. मग सईसोबत होळी खेळण्यासाठी सागरसुद्धा येतो आणि सगळेच जण छानपैकी होळी खेळायला लागतात. सावनी पूर्णपणे आता कुठेतरी गायब झालेली असते, पण मुक्ताने भांग प्यायल्यामुळे खूप गडबड होणार असते. इकडे आता तो सांगत असते, सईला मी केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. असं मुक्ता जेव्हा बोलते तेव्हा सागर म्हणतो, अहो आधी तुमचे केस सावरा. असं म्हणत तो तिचं वीक ठीक करत असताना तिकडे सई येते आणि ती मुक्ताला पाहते. मुक्ताई असं म्हणत ती मुक्ताला आवाज देते. आपल्यासाठी मुक्ताईने केलेला त्याग सईसमोर येतो आणि मुक्ताई आपल्यावरती किती प्रेम करते हे सुद्धा सईसमोर आलेला.